खाणार? आज मी भोपळ्याचे घारगे बनवणार आहे. ये यमी यमी हेल्दी हेल्दी ना बाबू. भोपळा शिज, तुला भोपळा आवडत नाही, तू कधीच नाही खाल्लाय ना?
हो.
ताटून गव्हाचं पीठ. मला वाटलं इझी आहे. अरे यार, किती सुंदर झालं. वाव, किसू मी फर्स्ट टाइम केले घारगे.
हम्म.
ये चला घारगे खाऊया. मनवीला जाम आवडले, दुसरी दुसरी उचलली मन.
मस्त.
हम्म, एक नंबर. कशी झालंय? वा वा. भोपळ्याचे घारगे करण्यासाठी एकदाच डबा भरून ठेवलेला आहे, पाहिजे तेव्हा मी करून खाते. वाव, घारगे भोपळ्याची महिन्यातून एकदा नाही तर दोनदा मी बनवते. वाव, आज मी भोपळ्याच्या वड्या बनवलेल्या आहेत, वड्या. हम्म, एक नंबर, जबरदस्त झाल्यात ना बेबी. डॅडी आता ऑफिसमध्ये आहे, ते डॅडीसाठी काढून ठेवूया, संध्याकाळी डॅडी आल्यावर खाणार मग. मनू भोपल्याच्या वड्या खा. हम्म, मनू कसे झाले? हे चौथे टाइम मी घारगे बनवलेत. मन्नू खायला बघ कशी बसले आधीच येऊन. चला नाश्ता करायला, कोथिंबीर भजी आणि भोपल्याचे वडे आणि चहा.